पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात थोर समता नायक क्रांतिकारक महात्मा बसवेश्वर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. खुली निबंध स्पर्धा व वचन अनुवाद स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जयंती दिनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ लेखिका डॉक्टर अपर्णा जिरवणकर यांचे व्याख्यान पार पडले. महात्मा बसवेश्वर यांचे जीवन आणि कार्य हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावेळी व्यासपीठावर महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी डॉक्टर कोळेकर यांनी महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना डॉक्टर जिरवणकर म्हणाल्या, 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी समाज सुधारण्याचे महान कार्य करून जगाला समता व बंधुत्वाची शिकवण दिली. त्या काळी त्यांनी जाती निर्मूलनाचे कार्य करून एक आदर्श जगासमोर ठेवला. त्यांचे कार्य आजही आदर्श व प्रेरणादायी आहे. सोलापूर विद्यापीठामध्ये महात्मा बसवेश्वर यांच्या वचनावर विपुल संशोधन होऊन त्यातून मोठ्या प्रमाणात ग्रंथ निर्माण व्हावे. त्यांच्या वचनांचा युवा पिढीने अभ्यास करून आदर्श समाज घडवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहनही त्यांनी केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर दामा यांनी सोलापूर परिसरातील कन्नड भाषिकांनी आणि मराठी भाषिकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या वचनातून मानवतावादी व लोकशाही रचना बळकट होण्यासाठी कार्य करावे, असे आवाहन केले. याप्रसंगी महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राच्या सल्लागार समितीचे सदस्य प्राध्यापक गजानन धरणे, डॉक्टर घुली, राहुल पावले, शहापूरकर, न्हावकर, प्राध्यापक देवानंद चिलवंत, चन्नवीर बंकूर आदी उपस्थित होते.